स्वच्छता पंधरवडा निमित्ताने येवला शहरात शाह कॉलनी येथे स्वच्छता मोहीम. येवला नगर परिषद येवला स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस व स्वच्छ भारत अभियान अंतर्गत सोळा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत माननीय मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता पंधरवडा आयोजित केला असून यात शहा कॉलनी येथे स्वच्छता मोहीम आयोजित केली. या मोहिमेत स्वच्छता निरीक्षक माजी नगरसेवक दत्ताभाऊ निकम, श्रीकांत खंदारे, ब्रँड अँबॅसिडर संतोष राऊळ, पर्यावरण दूत नवनाथ पोळ, स्वच्छता दूत आदी सामाजिक कार्यकर्ते व नागरिक यांनी सहभाग नोंदवला.
येवला नगरपालिकेतर्फे दोन ऑक्टोबरपर्यंत येवला स्वच्छता मोहीम ही राबवण्यात आलेली आहे. कालपासून लक्कडकोट भागात स- सर्व येवला कर कर्म कर्मचारी हे अ, साफसफाईला अ, मा माझ्या उपस्थितीत आम्ही आवर्जून हजर होतो. आज अ, आंबेशा कॉलनी येथे साफसफाई मोहीम चालू झाली आहे. तरी अ, दोन ऑक्टोबरपर्यंत येवला नगरपालिकेचं ध्येय आहे का पूर्ण येवला स्वच्छ अ, स्वच्छ करण्याचं अ, नगरपालिकेचं हेतू आहे. तरी अ, या- येवला नगरपालिकेसाठी नगरपालिकेला नगरपालिकेला या नागरिकांनी अ, उत्स्फूर्त साथ देऊन त्यांना सहकार्य करावे.